बुलढाण्यामध्ये मात्र एका भीषण अपघातामध्ये तीन मित्र जागीच ठार झाल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. ते म्हणजे जिल्ह्यातील चिखली जाफराबाद महामार्गावर भरधाव दुचाकीचं नियंत्रण सुटून दुचाकी झाडावर आदळून भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. चिखली जाफराबाद महामार्गावर भोकरवाडीजवळ हा धक्कादायक अपघात घडला. अपघातानंतर दुचाकी रस्त्याच्या कडेला पडली असून दुचाकीवरून प्रवास करणारे तिघेही मित्र झाडाच्या शेजारीच पडल्याचे दिसून येत आहे. स्पोर्ट्स बाईक ते वेगात जात असताना दुचाकी झाडावर धडकल्याने डोक्याला गंभीर दुखापत होऊन तरुणांचा मृत्यू झाला. भोकरवाडीजवळ झालेल्या अपघातामध्ये मात्र रो- रोहित चाबुकस्वार, शुभम चाबुकस्वार आणि सोनू उसरे या तीन तरुण जागीच ठार झाले. अपघातानंतर तात्काळ चिखली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. त्यानंतर तिघांचेही मृतदेह चिखली येथील रुग्णालयात आणण्यात आले आहेत. दरम्यान तिघेही एकाच दुचाकीवरून प्रवास करत होते. विशेष म्हणजे तिघांपैकी एकानेही हेल्मेट वापरले नसल्याने या अपघातामध्ये मात्र त्यांच्या त्यांचा जीवच गेला. अपघातातील तिघेही तरुण संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील पिंपरी येथील रहिवासी असल्याची माहिती समोर येत आहे.